तर आपण मोड आलेल्या मुगापासून मस्त अशी चमचमीत रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. तर तुम्ही साधे मूग जे आहेत ते भिजवून सुद्धा घेऊ शकता, पण इथे मोड आलेले मूग जे आहेत ते अगदी पौष्टिक असतात खायला, त्याच्यामुळे मी हे घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता मस्त याला मोड आलेले आहेत. तर नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मूग जे आहेत ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर ते मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण हे सगळे मूग जे आहेत ते टाकून घेऊयात. रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर इथे सगळे मूग मी टाकून घेतले. सोबतच याच्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. आणि मी इथे थोडेसे पुदिन्याचे पानं टाकलेले आहेत, याचा फ्लेवर खूप छान लागतो, नक्कीच टाकून बघा. सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण याला मिक्सरला फिरवून घेऊयात. तर अगदी बारीक आपल्याला पेस्ट करायची आहे. तर इथे बघू शकता, तर हे बारीक करायसाठी मला 2 ते 3 चमचे पाणी लागलं होतं. आणि आपण याला छान एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय, अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपली ही जी पेस्ट आहे ते तयार झालेली आहे. तर यामधली आपण 1 चमचा जो पेस्ट आहे ती आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तर याचा आपण वापर नंतर करूयात. आणि बाकीच्या पेस्टमध्ये थोडीशी हळद पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकायचे आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. आणि आता हे सगळं जे आहे ते आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने यासाठी मिक्स करायचं आहे कारण आपल्याला हे 2 ते 3 मिनिटं एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते थोडंसं हलकं होईल. तर इथे बघू शकता या पद्धतीने मी इथे 2 ते 3 मिनिटं छान असं फेटून घेतलेलं आहे. आणि आता आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर मी गॅसवर पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. त्याच्यामध्ये आपण हे एक चाळणी ठेवून घेऊया. त्याच्यामध्ये एक रुमाल ठेवायचा आहे. रुमाल थोडासा ओला करून घेतलेला आहे. आणि आता आपण जे मुगाच्या डाळीची पेस्ट बनवली होती त्याच्या आपल्याला याच्यावर वड्या करून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने छोट्या छोट्या वड्या करून घ्यायच्या. तर छोट्या किंवा मोठ्या तुमच्या हिशोबाने करू शकता. तर इथे बघू शकता सगळ्या ज्या वड्या आहेत ती मी करून घेतलेल्या आहे. आणि आता आपल्याला ह्या वाफवून घ्यायच्या आहे. तर मी ते 4 ते 5 मिनिटं याला वाफवून घेते. तर 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत आणि वड्या ज्या आहेत त्या आपल्या वाफवून तयार झालेल्या आहेत. तर वाफवल्यानंतर अगदी अलगद निघतात. तर बघू शकता मस्त अशा शिजल्या आहेत. तर या पद्धतीने सगळ्या ज्या वड्या आहेत त्या आपण काढून घ्यायच्या आणि याला हलक्याशा थंड होऊ देऊयात. तर आता आपण याला काढून घेणार आहे. आणि जोपर्यंत वड्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर एक मोठा साईजचा कांदा असा कट करून घेतलेला आहे. सोबतच एक टमाटर घेतलेला आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. सोबतच 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याला मिक्सरला फिरवून घेऊया.
तर याची पेस्ट बनवून घेणार आहे. तर इथे बघू शकता ही आपली पेस्ट जी आहे ती तयार झालेली आहे. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की आपण याच्यामध्ये दुसरे काहीही मसाले वापरणार नाहीये. याच्यामध्ये डायरेक्ट आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे जी आपण आता बनवून घेतलेली आहे. तर कुठलेही खडे मसाले वगैरे मी याच्यामध्ये वापरलेले नाहीये, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही वापरू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता याला छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा टमाटर आपण कच्चा वापरलाय त्याच्यामुळे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर यासोबतच आपण जी साईडला 1 चमचा पेस्ट काढून ठेवली होती मुगाच्या डाळीची ते सुद्धा यावेळेस टाकून घ्यायची आहे आणि दोन्ही चांगलं सोबतच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ही पेस्ट टाकल्यामुळे ग्रेव्ही आपली थोडीशी थिक होईल आणि याची चव सुद्धा खूप छान लागते. तर एकदा या पद्धतीने करून बघा. तर बघू शकता हा थोडासा ड्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकणार आहे. तर लाल तिखट टाकायचे 1 चमचा, सोबतच पाव चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकायचे आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊयात आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आता आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहे. सगळे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हा जो मसाला आहे तो अजून थोडासा 2 ते 3 मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. अजून थोडासा हलका ड्राय झाला पाहिजे. तर इथे बघू शकता मी 2 ते 3 मिनिटं परत शिजवून घेतलेला आहे आणि साईडला तेल सुद्धा सुटत आहे. तर हा जो मसाला शिजवताना तुम्हाला परत परत याला फिरवत राहायचं आहे, कारण आपण जे मुगाच्या डाळीची पेस्ट टाकली ना त्याच्यामुळे हा तळायला लागू शकतो. तर सतत असं फिरवत राहायचं आहे. आणि आता आपला जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया. तर मी आधी 1 ग्लास पाणी टाकून घेते आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ग्रेव्ही तुम्हाला कशी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही इथे पाणी टाकू शकता. तर इथे बघू शकता थोडंसं घट्ट आहे त्याच्यामुळे थोडंसं पाणी परत टाकलेलं आहे. परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला या रस्स्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आपण याला उकळी येऊ देऊया. तर इथे बघू शकता रस्स्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये जी मुगाच्या डाळीच्या वड्या बनवल्या होत्या ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपल्याला हे 5 मिनिटं झाकून शिजवून घ्यायचंय. तर गॅसचा फ्लेम अगदी कमी करायचा आहे आणि कमी गॅसचा फ्लेम ठेवून 5 मिनिटं आपण याला रस्स्यामध्ये होऊ देऊया. म्हणजे मुगाच्या डाळीचा जो फ्लेवर असतो तो रस्स्यामध्ये उतरेल. तसंही आपण जे मुगाच्या डाळीची पेस्ट टाकली होती त्याच्यामुळे टेस्ट तर अगदी अप्रतिमच लागते. तर इथे बघू शकता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपली जी भाजी आहे ते मस्त अशी तयार झालेली आहे.
तुम्ही इथे कलर बघू शकता भाजीचा, अगदी मस्त झालेला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि इथे वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि सोबतच थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. खायला अगदी मस्तच लागते. आणि तीच तीच मुगाची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल ना तर एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून बघा, मुलं देखील आवडीने खातील. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर भाजी आपली अगदी मस्तच तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर कशासोबतही खा, अगदी मस्तच लागते. तर एका प्लेटमध्ये आपण याला काढून घेणार आहे. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. सोबतच मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजे आवडली असेल तर सांगा, नसेल आवडली तेही सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला रेसिपीज आवडत आहेत की नाही आवडत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.